नमस्कार मंडळी, मी वनिता पाटील मायलेक कट्टामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मी gurucharitra parayan लावले होते. गुरुचरित्र पारायणाची आज सांगता झाली आहे. सो आज naivedya दाखवणार आहे आणि कांदा लसूण न वापरता Naivedyach Jevan मी आज करणार आहे. त्यामध्ये गुरूंची आवडती Puranpoli आणि ghevdyachi bhaji असणार आहे. तर चला जराही वेळ न दवडता आपण सुरुवात करूया. इथे मी घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्या स्वच्छ साफ करून घेणार आहे. घेवड्याच्या शेंगांचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायच्या, त्याच्या शिरा काढून घ्यायच्या. मी शेंगा साफ करेपर्यंत मी चण्याची डाळ कुकरला लावली होती आणि 7 ते 8 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत मी. आता या डाळीमधलं पाणी काढून घेऊयात. varan bhat करणार आहे, Katachi Amti करणार नाही, कारण कटाची आमटीसाठी कांदा आणि लसूण हा जास्त करून वापरला जातो. मुगाची डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेऊन आता मी कुकर लावून घेणार आहे. एका गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आता दुसरीकडे ही चण्याची डाळ, त्यामध्ये आपण गूळ घालून घेऊयात, पुरण करून घेऊयात. गूळ डाळीमध्ये छान एकजीव करून घ्यायचा, म्हणजे गुळाला पाणी सुटतं. हे करताना गॅस अगदी मंद ठेवायचा, नाहीतर डाळ खाली लागली जाते. एका गॅसवर पुरण होत आहे तोपर्यंत मी आता पुरणपोळीसाठी पीठ मळून घेणार आहे. मी अर्धा वाटी मैदा आणि अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही पूर्ण गव्हाच्या करू शकता किंवा तुम्ही पूर्ण मैद्याच्याही पोळ्या करू शकता. मी समप्रमाणामध्ये दोन्हीही घेते. तेलाचा वापर करून हे पीठ छान मऊसूत असं मळून घ्यायचं. जितकं पीठ तुम्ही जास्त मळाल तेवढी तुमची पोळी मऊ आणि लुसलुशीत होईल. पीठ मळून झालेलं आहे. इकडे आता या पुरणामध्ये मी वेलची कुटून घेतलेली आहे, ती घालूयात.
अजून थोडंसं पुरण आपण सुकून घेऊयात. तोपर्यंत इकडे बाजूला घेवड्याची शेंगा मी फोडणीला मारतीये. तेलामध्ये घालूयात जिरं, मोहरी आणि कढीपत्ता. हे सगळं छान तडतडलं की आपण त्यामध्ये मसाले घालूयात. मसाल्यांमध्ये घालूयात आपण हळद, धना पावडर आणि लाल मिरची पावडर. गरम मसाल्याचा वापर मी करणार नाही, कारण आपण गुरुचरित्र पारायण करताना कांदा, लसूण आणि गरम मसाले हे वर्ज्य असतात. सो naivedya दाखवतानाही मी गरम मसाल्याचा वापर करणार नाही. आता घालूयात शेंगा आणि चवीपुरतं मीठ. सगळे जिन्नस छान मिक्स करून घेऊयात आणि 5 ते 7 मिनिट भाजी झाकण ठेवून छान शिजून देऊयात. दुसऱ्या गॅसवर टोपामध्ये डाळ शिजण्यासाठी मी ठेवणार आहे. फोडणीमध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. हे सगळे जिन्नस छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण घालूयात 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट घालूयात, 1 चमचा धना पावडर घालूयात, एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या कापून घालूयात. हे सगळे जिन्नस छान मिक्स करून घेऊयात मसाल्यांमध्ये आणि हलवून घेऊयात. आता चवीपुरतं मीठ घालूयात, म्हणजे टोमॅटो छान गळला जाईल आणि शिजला जाईल. 5 मिनिटांमध्ये टोमॅटो छान शिजला जातो, मसालेही छान परतले जातात. आता आपण यामध्ये घालूयात शिजलेली डाळ. डाळीला छान उकळी फुटलेली आहे. इकडे 7 मिनिट झालेले आहेत. आता आपण ही भाजी छान हलवून घेऊयात. भाजी ही ऑलमोस्ट शिजलेली आहे. आता पुरणपोळीचं हे पीठ मी छान मस्त मळून घेणार आहे. तुम्ही जितकं पीठ जास्तीत जास्त मळाल तितक्या तुमच्या पुरणपोळ्या छान मऊ आणि लुसलुशीत होतात. मी पुरण आधीच वाटून घेतलं होतं. आता आपण उंडे बनवायला घेऊयात. उंडे आधीच बनवून ठेवले की आपल्याला पोळी लाटताना जास्त घाई होत नाही. तुम्हाला जेवढ्या आकाराची पोळी बनवायची तेवढ्या आकाराचा तुम्ही उंडा बनवून घ्या. जेवढं जास्त पुरण भराल तेवढी तुमची Puranpoli छान होते. मी पुरण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं की त्याच्यामध्ये डाळिंबे अजिबात राहत नाहीत.
उंडे बनवून झालेले आहे. आता आपण Puranpoli लाटण्यासाठी घेऊयात. दोन्ही बाजूला छान पीठ लावून घ्यायचं, म्हणजे खाली पोळी फाटत नाही. हलक्या हाताने सगळ्या बाजूने पोळी छान लाटून घ्यायची. काही जण तेलावरच्याही पुरणपोळ्या करतात. पिठाच्या ऐवजी तेल लावून घेतात आणि प्लास्टिक अंथरून त्यावर Puranpoli लाटतात. मी बाजूला तवाही गरम करायला ठेवलेला आहे. पुरणपोळीला तूप लावून छान खमंग दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची. बघा Puranpoli किती छान फुगली आहे. अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या आता मी लाटून घेणार आहे. आता मी इथे बटाट्याची भजी तळून घेत आहे. कांदा आणि लसूण विरहित आपण naivedya करत आहोत, त्यामुळे मी कांदा भजी न करता बटाट्याची भजी करणार आहे. चला मंडळी, स्वयंपाक रेडी झालेला आहे. छान वरण, ghevdyachi bhaji, इंद्रायणीचा भात, Puranpoli, बटाट्याची भजी आणि त्याचप्रमाणे पोळीबरोबर दूध. नैवेद्याचं ताट रेडी करायला घेऊयात. गुरूंचं आवडतं जेवण आज बनवलेलं आहे. त्यांची Puranpoli अतिशय आवडते आहे. त्याचप्रमाणे घेवड्याची भाजीही त्यांना फार आवडते. gurucharitra ग्रंथामध्ये घेवड्याच्या वेलीचा एक अध्याय आहे.
दुधामध्ये तुपाची धार सोडूयात आणि वरणावरती, वरण भातावरती तुपाची धार सोडूयात. नैवेद्याचं ताट आता रेडी झालेलं आहे. आता आपण ग्रंथाला naivedya दाखवूयात. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनेल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ पाहू शकाल. मंडळी, इथे थांबून मी तुमचा निरोप घेते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.